खड्डा तालीम शिवजन्मोत्सव मंडळातर्फे शिवजयंती उत्सव सोहळ्याची तयारी वेगानं सुरू आहे. पुढील आठवड्यामध्ये विविध मंडळांना मूर्तींचं वाटप करण्यात येणार आहे.
खड्डा तालीम श्री शिवजन्मोत्सव मंडळातर्फे श्री शिवजयंतीनिमित्त श्री छत्रपतींच्या मूर्ती तयार करण्याचं काम वेगात सुरू आहे. पुढील आठवड्यात या मूर्तींचं वाटप श्री शिवजयंती मंडळांना होणार आहे. खड्डा तालीम शिवजन्मोत्सव मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या सिंहासनाधिष्ठित एक्कावन्न मूर्तीचं वाटप करण्यात येणार आहे. त्याचबरोबर यंदाच्या वर्षी प्रभू रामचंद्रांच्या एक्कावन्न मूर्ती देखील वाटप होतील. याकरता मंडळानं नोंदणी करावी असं आवाहन खड्डा तालीम शिवजन्मोत्सव मंडळाचे प्रमुख शिवकुमार कामाठी आणि उत्सव अध्यक्ष जगन्नाथ काळे यांनी केलं आहे.
सालाबादप्रमाणे यंदाही वर्षी खड्डा तालीमच्या वतीने शिवमूर्तीचं वाटप करण्यात येत आहे. तसेच प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचं वाटप पण करण्यात येत आहे. धर्मवीर सुनीलभाऊ कामाठी यांच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम होणार आहे. हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे चौदावे वंशज सयाजीराव गुजर यांच्या शुभ हस्ते मूर्ती वाटप करण्यात येणार आहे.